Gracias.

सगळ्या शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे उद्या चिन्ह वाटपाला घरात एक ना एक माणूस नगरपालिके पुढे त्या ठिकाणी आला पाहिजे आणि नगराध्यक्ष पदाला वेगळं चिन्ह आणि नगरसेवक पदाला जर वेगळं चिन्ह देण्याचा प्रयत्न झाला तर आपल्या कीर्ती क्षेत्र विकास आघाडीचा निवड आणि सह अधिकारी म्हणून यांना पाठिंबा देऊ आणि यांनी हे ठरवलंय त्यांना तुम्ही पाठिंबा द्या तुम्ही जर काळात आपणार असेल तर नागरिक म्हणून आम्ही सुद्धा तुमच्या सोबत आहे एवढं जातो आणि आम्ही आमच्या घरी जातो तुम्हाला